गणपती बाप्पासोबत मोरया का म्हटले जाते याविषयी फार कमी लोकांना कदाचित माहिती असावी. गणपती बाप्पासोबत मोरया शब्द कुठून जुळून आला यामागे जुनी कथा आहे. ती कथा आज आपण ऐकणार आहोत. तर चला ती कथा ऐकूया. पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुणे शहरापासून असलेल्या चिंचवड गावातील ही कथा आहे. 1375मध्ये जन्मलेले मोरया गोसावी हे श्री गणेशाचे एक परमभक्त होते. मोरया गोसावी त्या कोणत्या शतकात होऊन गेले यात अनेक मतमतांतरे आहे. वैदिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर गुरु योगीराज सिद्ध यांच्या आदेशानुसार मोरया गोसावी यांनी 42 दिवस थेऊर इथं जाऊन कठोर तपश्चर्या केली होती. ही तपश्चर्या बघून मोरया गोसावी यांना थेट गणपती बाप्पांचं दर्शन झालं असं सांगितलं जातं. आई वडिलांच्या मृत्यूनंतर मोरया गोसावी हे पिंपरी चिंचवडच्या नदीच्या तीरावर आश्रम बांधून राहू लागले होते. चिंचवडच्या गणेश मंदिराची कथा अशी सांगितली जाते की नदीमध्ये आंघोळ करत असताना मोरया गोसावी यांना एक गणेश मूर्ती सापडली आणि त्यांनी त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून मंगलमूर्ती वाडा तयार केला. मयुरेश्वर गणेश मंदिर महाराष्ट्रातील अष्टविनायक गणपतींपैकी एक आहे. हे सांगितले जाते की वयाच्या 117 वर्षापर्यंत मोरया गोसावी नियमितपणे मयुरेश्वर मंदिरात जात राहिले, परंतु वृद्धापनामुळे त्यांना मंदिरात जाणे शक्य होईना. यामुळे मोरया गोसावी नेहमी दुःखी राहत होते. एके दिवशी श्री गणेशाने त्यांना स्वप्नात दर्शन देऊन सांगितले की उद्या तुला स्नान करताना मी दर्शन देईन. दुसऱ्या दिवशी चिंचवडच्या कुंडामध्ये मोरया गोसावी स्नानासाठी गेले. कुंडामध्ये डुबकी लावून बाहेर येताना त्यांच्या हातामध्ये श्री गणेशाची एक छोटी मूर्ती होती. देवांनी त्यांना दर्शन दिले. ही मूर्ती मोरया गोसावी यांनी मंदिरात स्थापित केली. त्यानंतर त्यांची समाधीही येथे बांधण्यात आली. हे ठिकाण मोरया गोसावी मंदिर नावाने ओळखले जाते. गणपतीसोबतच येथे मोरया गोसावी यांचे नाव अशा प्रकारे जोडले गेले आहे की लोक येथे फक्त गणपती उच्चार न करता गणपती बाप्पा मोरया अवश्य म्हणतात. पुण्यातील याच गावापासून गणपती बाप्पा मोरया बोलण्यास सुरुवात झाली आणि आज देशभरात जगभरात गणपती बाप्पा मोरया म्हटले जाऊ लागले. तर ही होती गणपती बाप्पा मोरया मागची कथा. परत भेटूया नवीन कथेसह.